शेतीसोबतच पूरक ठरत असलेल्या ससापालन व्यवसायाकडे शेतकऱ्यांचा आणि युवकांचा कल वाढत आहे. अशीच आजची कहाणी ही कर्नाटक राज्यातील दावणगिरी येथे राहणारे सुरेंद्र रेड्डी यांची आहे, जे गेल्या 20 वर्षापासून ससापालन व्यवसाय करत असून यातून चांगला नफा मिळवत आहेत. त्यांच्या मते ससा पालनासाठी फार मोठ्या भांडवलाची गरज नसते. त्यांनी फक्त 25,000 रुपयापासून या व्यवसायाला सुरुवात केली आणि आज त्यांचे उत्पन्न लाखोमध्ये आहे. ते सुरुवातीस साध्या शेडची व्यवस्था करून स्वतः बनवलेल्या पिंजऱ्यात ससे ठेवत होते. हळूहळू उत्पन्न वाढू लागले तसे पुढे मोठ्या प्रमाणात विस्तार केले. ते सांगतात की सध्या हा व्यवसाय सुरू करण्यासाठी एका युनिटसाठी सुमारे 20,000पर्यंत खर्च येतो. 3 युनिटपासून याची सुरुवात करता येत असून एका युनिटमध्ये 3 नर, 7 मादी असे 10 प्रौढ ससे, पिंजरा, पाण्याची व्यवस्था, अन्न, औषध किट, स्टीलचे भांडे यांचा समावेश होतो. ते सांगतात की ससापालन व्यवसायासाठी नाबार्ड अंतर्गत शेतकऱ्यांना किंवा उद्योजकांना कर्ज मिळतो. यासाठी सुरुवातीला प्रात्यक्षिक प्रशिक्षण घेणे आवश्यक असते. ससा पालनाचा मोठा फायदा म्हणजे हे प्राणी स्वच्छ व निरोगी राहत असून पिंजरे जमिनीपासून 2 फूट उंच असल्याने मूत्र व विष्ठेचा त्रास राहत नाही आणि उत्तम खाद्य दिल्यास रोगाची शक्यता कमी राहते. सुरेंद्र यांनी फक्त छंद म्हणून ससापालन सुरुवात करून आज या व्यवसायातून वर्षाला 10 लाखापर्यंत उत्पन्न मिळवत आहेत. त्यामुळे ससापालन हा एक सोपा, कमी भांडवलात सुरू करता येणारा आणि चांगले उत्पन्न देणारा व्यवसाय असल्याचं सुरेंद्र सांगतात. तर तुम्हाला या ससापालन व्यवसायाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा व अशाच नवनवीन व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी Udyog Mantra इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.